नाही की आज हा पक्षाला आम्ही वोटिंग करू तर तो आमचा पक्ष आज आज बीजेपीचा झेंडा जर मी हातात घेत तर उद्या आम्हाला माहिती नाही की तो बीजेपीचाच राहील का नाही, हे गॅरंटी नाही राहिली आहे. तो केव्हा काँग्रेसमध्ये जाईन.
ती गॅरंटी नाही राहिली ना.
आज उदाहरण द्यायचं झालं तर दत्ता मेघे सराय नाव घेऊन बोलतोय, ज्याचा पक्ष तिकडं जिधर दत्ता उधर जिधर सत्ता उधर दत्ता.
जेवढे हे राजकारणी लोक आहे यांना तुमच्याशी कास्तकाराशी काही लेनदेन नाही.
बरोबर, इलेक्शनच्या तोंडावरती जेव्हा इलेक्शन येते त्यावेळेस आपलेवाला पक्ष फोडते आणि दुसऱ्या पक्षामध्ये जाते. तर लोकांना हा विचार पडते ना का, जसं आता आताच बिहारचं उदाहरण घ्या तुम्ही, आताच आपले पलटूरामजी तिकडे चालले गेले, नितीश कुमार आहे की नाही, एवढे प्र प्रसिद्धच झाले पलटूराम म्हणून.
आणि कोणा खासदार झाले, आमदार झालं, कोणाचंच लक्ष नाही आहे शेतकऱ्यावर.
दोन हजार रुपये जे आहे ते कास्तकारांना चॉकलेट आहे. त्या दोन हजारापायी आज कास्तकाराचा क्विंटल मागं, सोयाबीनच्या क्विंटल मागं दोन हजार रुपयाचं नुकसान आहे क्विंटल मागं.
लोकसभेचा आढावा घ्यायला आणि वर्धेला लागून असलेल्या इथं हिंदी विद्यापीठ आहे आणि त्या हिंदी विद्यापीठाला लागून एक भाग आहे जो मोठ्या प्रमाणात हिंदी विद्यापीठ असल्यामुळे प्रसिद्ध आहे. याच भागात उमरी या भागामध्ये काही महिला इथे एका कार्यक्रमाला आल्या होत्या. सहज आपण त्यांच्याशी चर्चा करूया की लोकसभेसाठी त्यांना काय वाटतं, ते मतदानाविषयी जागरूक आहेत की नाही आहेत आणि काय आहेत लो आता येणारी लोकसभा आहे काय त्याबद्दल माहिती आहे का तुम्हाला?
माहिती
लोकसभा इलेक्शन माहिती आहे कसं असतं, कोण निवडून येतं माहिती आहे?
कोण निवडून येतं आता ते तर नाही माहिती.
नाही हां.
<laughs> ते नाही सांगू शकत. पण हां.
जसं वोटिंग होईल तसं ते समजेल.
आणि मला एक सांगा की तुमच्या इथे खासदार आहेत, ते कोण खासदार आहेत ओळखता का तुम्हाला?
हं.
त्यांचं नाव माहिती आहे का तुम्हाला?
हां, तडस साहेब आहेत.
बर, तडस साहेब इथले खासदार आहेत असं या सांगतात आहे. तडस साहेबांना मला वाटतं ते ओळखतात, पण तरी आपण जाणून घेऊया की तडस साहेबांचे या तुमच्या भागामध्ये या लोकसभेत काय काम आहे, कशा पद्धतीने त्यांचं काम चालतं. आम्ही ऐकलं बऱ्याच ठिकाणी की ते काम करत नाहीत म्हणून.
नाही, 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 असं काही नाहीये. त्यांनी आम्हाला घरोघरी नळ दिलेले आहेत.
इथं काम भरपूर.
आता त्यांनी आम्हाला रोड दिलेले आहेत. आणि ज्या आमच्या समस्या आहे म्हणजे जसं आता ओपन प्लेसमध्ये ओपन जिम दिलेली आहे, ते देत आहे आम्हाला.
नक्कीच यासोबत पूर्ण लोकसभेचा जर विचार केला तर आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने फुटलेले आहेत. काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडलेले आहेत, शिवसेनेमध्ये गट पडलेले आहेत. आता देवेंद्र फडणवीस आणि शिंदे आणि अजित पवार साहेब एक गटाने निवडणूक लढतात, ठाकरे साहेब आणि काँग्रेस आणि बाकीचे एका गटाने. काय वाटतं या सगळ्या समीकरणात तुम्ही कसं या दोघां गटाला बघता, काय राजकारण म्हणून कसं या नेत्यांकडे बघता?
नाही, आम्ही तर तडस साहेबांकडे तर पॉझिटिव्हिटीमध्येच पाहतो.
कामं होतात, कामं होतील ते काम करेल त्यांच्या पाठीशी आम्ही राहू.
कामं होत आहे आणि जो काम करेल त्याच्या पाठीशी आम्ही आहोत.
नक्कीच, पण या गट जे पडलेत याचा परिणाम किती पडेल? ह्या
याचा परिणाम जनतेवर का पडणार?
त्यांचं जे काम करेल त्यांनाच वोटिंग करेल ना.
नक्की तुम्हाला काय वाटतं की या जे कामं चालू आहेत, जे काही कामं त्यांनी केलेली आहेत, बरेच लोक म्हणतात की आमचे रोजगाराचे प्रश्न उरलेले आहेत, बाकीचे शहराचे अनेक प्रश्न मार्गी लावायचे होते ते राहिलेले आहेत, उड्डाण पूल अजूनही बनायचं बाकी आहे, काय सांगाल याचं?
नाही, त्यांनी प्रश्न सगळे नाही, त्यांनी म्हणजे प्र हे तो उड्डाणपूलही त्यांनी हे केलेलं आहे, म्हणजे चालूच आहे त्याचं काम. आणि परत बरेचसे त्यांनी कामं केलेले आहेत तडस साहेबांनी, बरेचसे कामं केले आहेत.
राष्ट्रवादी आणि या सगळ्या बाबीत आणि भाजपाला कसं बघताय एकंदरीत तुम्ही?
असं म्हणजे कसं अं, ज्यां-
निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय वाटतं, कोण सरस राहील या सर्व याच्यात
आता तसं म्हणून तर भाजपच आहे.
बद्दल? आणि तुमचे इथले खासदार कोण आहेत तुम्हाला माहिती आहे का?
आमचे इथले खासदार ramdas tadas भारतीय जनता पार्टीचे आहे, ते तर आता सगळ्यांना सर्वश्रुतच आहे, माहिती आहे सगळ्यांना.
म्हणजे कसे काय माहिती आहे? काम करतात म्हणून माहिती आहे की काम नाही करत म्हणून माहिती आहे?
नाही, वर्कर माणूस आहे म्हणून माहिती आहे ना, काम करतच आहे ना. दोन लिजिम झाल्या त्यांच्यावाल्यानं, आता तिसऱ्या लिजिमची तयारी चालू आहे. तर शक्यता आहे की त्यांनाच तिकीट मिळू शकेल. आणि चांगले वर्कर व्यक्तिमत्व. आणि दुसरं म्हणजे आता कसं आहे, इतर पक्षामध्ये जसं bjp जो पक्ष आहे त्याच्यामध्ये त्यांच्या फाईटला दुसरा नेताही आहे नाही आहे, त्याच्यामुळे रामदासजीलाच आणखी डबल चान्स भेटण्याची शंभर टक्के शाक शक्यता आहे. आणि सध्या आता जे आता मोदीचं जे काम आहे तर ते तर सर्वश्रुतच आहे, चालू आहे सध्या भारतामध्ये आता मोदीची लहर आहे. तर त्याच्यामुळे एक पुन्हा इस बार चारसो के पार जो नारा आहे तर तो त्यांचावाला असं वाटतं की प्रत्यक्षात उतरण्यात काही हरकत नाही. परंतु आता इकडे तुम्ही बाजार समितीमध्ये मार्केटमध्ये आहे तर जो शेतकऱ्यांचा जो शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो तो या सरकारने सोडवायला पाहिजे. कारण कसं आहे, सरकार जे आहे, आता मी तरी आता bjp चा मतदान करणारा व्यक्ती आहे, पण एक शेतकरी म्हणून जर विचार केला तर भावाला शेतकऱ्याचा जो शेतमाल आहे तर त्याला योग्य बाजारपेठ किंवा योग्य भाव मिळून नाही राहिला. जसं आता आता तूर आजचा मार्केटमध्ये तूर आणि सोयाबीन आहे, तर तुरीला दोन महिन्यापूर्वी दहा हजारच्या वर रेट होते, अकरा बारा हजारापर्यंत भाव होते. आणि आता शेतकऱ्यांचा माल निघाला, सुरुवात झाली, तर आता आठ हजारापासून तर दहा हजार नऊ हजारापर्यंत आजचे रेट हायेस्ट रेट नऊ हजार दोनशे रुपये आहे. तर याच्यावरून तुम्ही विचार करा की शेतकऱ्याला जो ज्वलंत प्रश्न आहे की जसं शेतकऱ्याचा माल निघतो तसे रेट डाऊन होतात, तर हे व्हायला नाही पाहिजे. कुठेतरी सरकारने याच्याकडे लक्ष गांभीर्यानं लक्ष द्यायला पाहिजे. तसंच कापसाचा विचार जर केला तर मागच्या वर्षी कापसाला नऊ हजारच्या पेक्षा जास्त भाव होता, यावर्षी सात हजार दोनशेच्या वर तर कापसालाही भाव नाही भेटला. तर कापूसही म्हणजे त्या रेटमध्ये परवडत नाही ना. उत्पादन खर्चानुसार मोदीजी म्हणतात की अं, शेतमालाला दुप्पट दीडपट भाव भेट मिळवून देतील बा. हमी भाव एम एस पी जे आहे तर हे पण समाधानकारक नाही आहे. शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं हमी भाव पाहिजे त्या पद्धतीनं हमी भाव पण नाही आहे. तर त्याच्यामुळे आणि उत्पादन जे आहे शेतकऱ्यांना सुरुवातीपासूनचा जर खर्च, प्रत्येक व- गोष्टीचे रेट वाढलेले आहे, बियाण्याचे रेट वाढलेले आहे, खताचे रेट वाढलेले आहे, मजुराचे रेट वाढलेले आहे. शेतकऱ्याचा शेतमाल तर राहते, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणतो, परंतु अं, हे व्यापारी पण काय करणार आहे, कारण त्यांनाच जर मार्केटमध्ये जर वरतं जर खपत नसेल तर ते त्याच पद्धतीने घेईल ना. तर अशी नीती ठरवायला पाहिजे गव्हर्नमेंटनी का त्याचे जे माल मालाचे जे रेट आहे, एम एस पी आहे, तर ते शेतकऱ्यांना परवडन असे ठरवून द्यायला पाहिजे. त्याच्यानुसार मग ते भाव चालेल त्या पद्धतीनं.
अ, नक्कीच. अ, तुम्ही मतदान करताना कुठल्या गोष्टीचा विचार करून मतदान करता?
मतदान करताना आपण कसं आहे, एक पक्ष पाहतो आणि व्यक्तिमत्व उमेदवार बघत असतो. आता दोन लिजिम झाले, अं, आमदार आपले जे खासदार आहे आपले रामदासजी तडस, तर ते त्यांचं काम तसं प्रभावीच आहे, तसं काही नाही. सुरुवातीला म्हणजे पहिलं पंचवार्षिक झालं, हे दुसरं पंचवार्षिक झालं. आता माझं गाव तसं पडेगाव आहे, आमच्या इथं तर खूप काही त्यांनी डोनेट केलेलं आहे आणि अं, म्हणजे असं कोणत्याच याच्यामध्ये कमी नाही आहे.
पण असं वाटतं का कुठल्या चर्चा त्यांनी या प- दहा वर्षात करायला पाहिजे होत्या आणि त्या केल्या नाहीत आणि त्या करणं गरजेचं होतं? तुमच्या जे काही तुम्ही बघता सगळं, तुम्हाला इतकी माहिती आहे, त्यावरून तुम्ही काय सांगू शकता?
नाही, चर्चा म्हणजे कसं आहे, आता आता मह- सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा प्रश्न. सगळ्यात जास्त जे शेतकरी आहे, शेतकरी सगळे विखुरलेले आहे वेगवेगळ्या पक्षामध्ये, वेगवेगळ्या याच्यामध्ये, पण त्याचा गांभीर्यानं सगळ्या सगळ्याच पक्षाने, सगळ्या सरकारने विचार करायला पाहिजे. जे रेट जे आहे का नाही, हे जे रेट हे चांगले व्यवस्थित म्हणजे उत्पादन खर्चावर आधारित रेट मिळाला पाहिजे. जसं आता तुरीचं रेट आहे दहा हजारच्या वर पाहिजे होते, सोयाबीनचे रेट साडेपाच सहा हजारच्या वर पाहिजे होते, कापसाचे रेट आहे तर न- नऊ हजार दहा हजार रुपये पाहिजे होते, सात हजार शंभर, सात हजार दोनशे, सात साडेसहा हजारापासून भाव आहे कापसाचे, आहे का नाही शेतकरी बंधूंनो सगळे? तर त्याच्यामुळे हा तर ते हे जे रेट आहे, भाव आहे, तर हे भाव व्यवस्थित पाय पाहिजे होते. बाकी त्याचं काम वगैरे तसं काही कामामध्ये काही दुमत नाही. जे रामदासजी जे तडस आहे तर त्याचं काम व्यवस्थितच आहे, काही असं म्हणजे काही दिक्कतच नाही, तर काही प्रॉब्लेम नाही आहे बाकीचं.
अ,
फक्त शेत कृषी माल जो आहे याला योग्य रेट मिळाला पाहिजे, आमचं म्हणणं हे आहे. मोदीजीनं त्याच्याकडं गांभीर्यानं लक्ष द्यायला पाहिजे. याची जी पॉलिसीज आहे का नाही, जसं आता अं, तुरी आहे किंवा कापूस आहे, तर विदेशातून जर गाठी जर आयात जर केल्या तर इथं भाव वाढणार आहे का? नाही वाढू शकत. जसं तूर तूर आहे किंवा सोयाबीन आहे, अं, बाहेर आपल्या इथं निर्यात बंदी निर्यात बंदी लागते आणि वि- विदेशातून याला आयातीवर त्यांनी ते सूट देतात, तर मग इथले भाव कसे वाढन? हे जर गां शेतकऱ्याचा प्रश्न जर त्यांना गांभीर्याने जर घ्यायचा असेल तर ह्या गोष्टी शेतकऱ्याकडे थोडं झुकतं माप द्यायला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
अ, नक्कीच. अ, महाराष्ट्रामध्ये अ, दोन पक्ष फुटलेत, एक राष्ट्रवादी आणि दुसरं शिवसेना. या दोन पक्षांमध्ये मोठी फूट पडली आणि एक तिसरी आघाडी तयार झाली जी देवेंद्र फडणवीस, शिंदे साहेब आणि अजित पवार गट आहे ते आहेत. यावरती कसं बघता तुम्ही? यामध्ये समीकरण यंदाच्या लोकसभेत कसं असणार? आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर लोकसभेचा जर विचार केला तर एकीकडे हा गट निवडणूक लढणार आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे साहेब, पवार साहेब आणि काँग्रेस असे हे तिघं जण मिळून इकडे लढणार आहेत.
आता हम्म.
या तीन तीनच्या लढाईत तुम्ही महाराष्ट्रात लोकसभा कशी पाहता?
या तीनच्या लढाईमध्ये मग आता लोकांनी मतदान करायचं तर कोण्या पक्षाला करायचं? हे जर आता कसं आहे, लोकांनी सुरुवातीला म्हणजे कोणतीही म्हणजे bjp ला केलं किंवा मग काँग्रेस राष्ट्रवादीला केलं, पण हे बरोबर इलेक्शनच्या तोंडावरती जेव्हा इलेक्शन येते त्यावेळेस आपलेवाला पक्ष फोडते आणि दुसऱ्या पक्षामध्ये जाते. तर लोकांना हा विचार पडते ना का, जसं आता आताच बिहारचं उदाहरण घ्या तुम्ही, आताच आपले पलटूरामजी तिकडे चालले गेले, नितीश कुमार आहे की नाही, एवढे प्र प्रसिद्धच झाले पलटूराम म्हणून. तर अं, लोकांनी म्हणजे कोण्या मुद्द्यावर मतदान करायचा हा प्रश्न त्या समोर आहे. त्याच्यामुळे आता सोळा एप्रिलपासून अं, मतदान आहे, त्याच्या अगोदर लोकांनी जागृत व्हायला पाहिजे. कसं आहे की शेतकऱ्याचा वाली जो अं, आहे त्या त्याला लोकांनी मतदान करायला पाहिजे. मी तर या मुद्द्याचा आहे त्या पद्धतीनं.
नक्कीच. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या काय करायला पाहिजे होतं खासदार साहेबांनी, काय केलं नाही? हिंदुत्वाचा मुद्दा, राम मंदिरचा मुद्दा या लोकसभेत किती प्रभावी ठरेल?
नाही, कसं आहे, हिंदुत्वाचा मुद्दा हा काही लोकांच्या प्रत्येकाच्या इच्छा नाही आहे. हा त्यांचा पॉलिटिक्स म्हणजे त्यांचं राजकारण आहे. ते वास्तविक त्यांनी तर लोकांना का आवश्यकता आहे? आता हे मार्केटमध्ये पहा, भावाची कंडिशन काय आणि कोणा खासदार झाले, आमदार झालं, कोणाचंच लक्ष नाही आहे शेतकऱ्यावर. हे सर्व आपल्या मतलबापुरते काम करत आहे. हे एक वेळचे निवडून गेले का तुमच्या कास्तकाराचं का एक कास्तकाराच वर्ग असा आहे का त्याच्यावर कोणाचंच लक्ष नाही आहे.
बरोबर बोललो ना व्यवस्थित बोललो ना मी? बरोबर बोललो ना?
सर्वात मोठाची बाजू म्हणजे तर हे तुम्ही न्यूजवाले जे म्हणून राहिले ना, न्यूजवाले सुद्धा पहा, कधी पहा न्यूज पहा, सर्व कास्तकारच आहे इथं. शेतकऱ्यावर एकही न्यूज येत नाही कधी. ह्या आता चार हजारावर सोयाबीन आणलं सांगा, म्हणजे आता चार हजारमध्ये सोयाबीन कसं देऊन राहिले लोक, अडचणीत आले म्हणून विकून राहिले. दोन वर्षापासून माझ्यापाशी सोयाबीन आहे, भाव वाढन वाढन म्हणून आता अशी परिस्थिती आली, आज मला आणायला लागलं सोयाबीन. म्हणजे जेवढे हे राजकारणी लोक आहे यांना तुमच्याशी कास्तकाराशी काही लेनदेन नाही. हे निवडून आले का झाले हे राजे, हे तुमच्याशी काही म्हणजे
काय करायला पाहिजे होतं, काय करणं राहून गेलं? तडस साहेब, तुमचे खासदार कोण आहेत माहिती आहेत ना?
हा माझे रामदासजी तडस, त्यांनी त्यांनी हा प्रश्न उठवायला पाहिजे ना.
कोण आहेत?
हा प्रश्न कास्तकाराचा उठवायला पाहिजे.
म्हणजे तुमच्या मते हा शेतकऱ्याचा प्रश्न त्यांच्याकडून सुटला आहे,
नाही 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 सुटला, अक्षरशः सुटला आहे.
तो त्यांनी घ्यायला पाहिजे होता, पण त्यांनी मग तुमची मागणी आहे की त्यांनी हा
घ्यायला पाहिजे, तो घेतलेला नाही आहे. हा हा प्रश्न उचलायला पाहिजे त्यांनी, कारण की मालाचा सर्वात म्हणजे काय, शेतकरी आता ह्यावेळेस तर एवढा झालेला आहे. तुम्ही पाहा ना, आता राजकारणातही सर्व शेतकरी म्हणून राहिला का सर्व काही सर्वाचं वरच्या लोकांचं सर्व फक्त एकच वर्ग असा आहे, शेतकरी वर्ग आहे का तोच यांच्यावर सर्वात नाराज आहे.
बरं, शिंदे गट वेगळा झाला, इकडे राष्ट्रवादी अजित पवार साहेब अलग झाले, एकीकडे पवार शरद पवार साहेब लढणार आहे तर दुसरीकडे अजित पवार आणि फडणवीस साहेबांचा एक गट लढणार आहे.
हं. हा.
लोकसभा कशी पाहता याच्यातून आपल्या इकडे काही त्याचा प्रभाव पडेल असं वाटतं
नाही, यांचा प्रमाण महाराष्ट्रातच पडल, महाराष्ट्रापुरता तो नक्की होईल. पण आता वरचं जर पाहिलं, लोकसभेचं जर पाहिलं तर लोकसभेत तर आता पहा सर्वांचंच आहे मोदी
तुम्हाला?
वन मॅन.
वाटते तीनशे सत्तर राम मंदिर असे जे मुद्दे आहेत हे मतदाराला प्रभावी करतील की महागाईचा मुद्दा प्रभावी करेल, काय वाटतं?
नाही, आता लोक फार हे झालेले आहे, धार्मिक झालेले आहे लोक, आता ते सोडून द्या. इलेक्शन आलं का हे सर्व विसरून जाते. मुद्दा तोच येईल राम मंदिराचा येईल, बाकी हे महागाई म्हणा का हे म्हणा, हे सर्व व्यवहार विसरून जातात लोक आणि ते व्यवहार बरोबर तेच करतात.
चांगलंच पाहिजे ना.
अजून एक मुद्दा आहे मोदी सरकारचा, कास्तकाराले जे दोन हजार रुपये पीएमचे जे मिळत आहे, दोन हजार रुपये म्हणजे
हा बोला बोला. हा,
चांगलं
वर्षाचे सहा हजार रुपये, नाही चांगला आहे, पण हे पन्नास टक्के लोकांनाच मिळत आहे. पन्नास टक्के लोक अजूनही त्या गोष्टी,
चांगलं नाही आहे ते, चांगलं
रजिस्ट्रेशन बाकी आहे त्यांच्यावाला.
बाकी बऱ्याच गोष्टी भानगडीत आहे.
नाही आहे ते. दो, दो, दोन हजार रुपये जे मिळून राहिले ते चांगलं नाही आहे.
नाही नाही,
त्या दोन हजाराच्या मागं नुकसान किती आहे कास्तकाराचं?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. आपल्याकडे एक आहे, इकडे या, इकडे ऊन इथे एक एक
ते चॉकलेट आहे दोन हजाराचं.
नाही.
एक आपल्याजवळ आहेत. किसान निधी त्यांना मिळतो आहे आणि त्या किसान निधीबद्दल ते सांगणार आहेत. दादा काय बोलला?
दोन हजार रुपये जे आहे ते कास्तकारांना चॉकलेट आहे. त्या दोन हजारापायी आज कास्तकाराचा क्विंटल मागं, सोयाबीनच्या क्विंटल मागं दोन हजार रुपयाचं नुकसान आहे क्विंटल मागं. आज एका कास्तकाराला एकरी चार पोते, एक तर अवकाळी पावसामुळे नुकसान, त्याच्यात भावभाजीमुळे नुकसान. आज क्विंटल मागं दोन हजार, तुम्हाला दोन हजार देऊन कुठून राहिले ते? आपले दोन हजार रुपये ते देऊन राहिले, फक्त सहा हजार तिकडे दाखवू राहिले. आज एका कास्तकाराचं दहा क्विंटल सोयाबीन किती भेटले असते दोन हजार भाव असता तर? सहा हजार रुपयेच भाव पकडून चला, काय नुने बारा हजार रुपये आपल्याला देऊन किती राहिले? सहा हजार रुपये लॉस तर इथंच आहे सरळ सरळ.
महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना
नक्कीच, पण मला
शेतकऱ्याची जिकडून तिकडून पिळवणूक चालू आहे.
नक्कीच पण
कापसा जो आज कोण आहे त्याचं आंदोलन मला माहित नाही, जरांगे पाटील नाही, मते
जरांगे पाटील.
मनोज जरांगे,
मराठे मराठ्याचं आहे. एक आंदोलन करते होते, मुंबईत एंट्री घेणार होते, कापसाला बारा हजार रुपये भाव द्या आणि सोयाबीनला नऊ हजार रुपये भाव द्या.
तुपकर तुपकर रवी तुपकर देवळीला आहे.
तुपकर तुपकर खंड झालंय.
याचा काही फायदा नाही.
शेतकरी संघटनेचं जे आहे की नाही, तर म्हणजे कोणी कोणी वालीच नाही आहे.
शंकर शेतकरी संघटनेचं जे आहे त्याचा फायदाच काय, वालीच कोण राहिलं नाही. सुनील शेट्टी bjp त जाऊन मिळाले.
शरद जोशी साहेब होते तर ते गेले.
कास्तकाराला कोणत्याच मालाला भाव दिलेला नाही आहे. जे सरकार आज महाराष्ट्रात चालू आहे त्या सरकारने जी घोषणा त्यावेळेस जेव्हा ते, ते लोक सरकारमध्ये नव्हते तेव्हा कापसाला दहा हजार रुपये तेरा हजार रुपये भाव आम्ही पाहिला आहे. आज ते सरकार असूनही आज कापूस सात हजाराच्या वर तर चालला नाही, सोयाबीन पाच साडेचार हजाराच्या वर जाऊन नाही,
सहा हजार आठशे
साडेचार हजाराच्या वर तर सोयाबीन नाही आहे.
त्या रेटमध्ये परवडतच नाही.
आणि जे निर्यात बंदी लागली आहे ते उठवायला पाहिजे पहिले.
उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस नेते हे एकीकडे लढणार आहेत लोकसभा मिळून, तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि शिंदे साहेब लढणार आहेत.
सगळ्यात बेस्ट मी मी कोण मी मी मी
कोण भारी पडू शकतो लोकसभेच्या?
कोणीच भारी नाही आहे. कोणीच कास्तकाराच्या वरचं कास्तकारानं जर आज पिकवलं नाही तर सगळी जनता उपाशी आहे. कास्तकार सगळ्यात सगळ्यात वरचा देव कास्तकार. राजकारणी आपापला आपापला फायदा पाहिजे बस.
हा रुको ना, एक मिनिट माझ्याकडे देऊ दे. हे जे आहे आता समजा मला सांगा तुम्ही, दोन हजार वीस आणि एकवीस मध्ये कोरोना आला होता, बरोबर आहे? कोरोना आला होता ना दोन हजार वीस एकवीस मध्ये सर्व उद्योगधंदे पडले, बंद पडले होते. सरकारने हे गोष्ट आणि सगळ्यांना लक्षात ठेवायला पाहिजे. आपल्या देशाची जीडीपी फक्त कृषी मालावर आधारित कृषीनं वाचवली होती. बाकीचे सर्व उद्योगधंदे बंद. कोणतं तरी फॅक्टरी चालू होती का?
नाही नाही बरोबर
सरकारी कार्यालय चालू होते का? दोन वर्ष कंटिन्यूच केलं. फक्त एकच उद्योगधंदा चालू होता, शेती. आणि शेतीवर आपला भारत देश तरला. तर ह्या हे जे सरकार आहे यांनी हा विचार करायला पाहिजे का शेतकऱ्याचा जो शेत कृषी माल आहे याला योग्य भाव मिळाला पाहिजे. हे राजकारण तर वेगळं आहे विषय आहे, कारण राज हा
आणि राजकारण सोडून बोला,
राजकारण कास्तकाराच्या विरोधात आहे.
राजकारण सगळा विषय आहे. पूर्ण शेतकऱ्या शेतकऱ्याचं जे माल आहे की नाही, ह्या जे आता मोदीजी म्हणून राहिले का दीड पट तुम्हाला रेट देऊ बा, पण दीड पट रेट आहे का हे वाले?
नक्कीच. दुप्पट.
नाही आहे ना, नाही आहे ना रेट हे वाले.
हम्म
हमी भावातही नाही आहे.
तर हे जे आहे मला सांगा तुम्ही, ह्या दोन हजार वीस दोन हजार एकवीस मध्ये कोरोनामध्ये आपल्या भारत देशाची जीडीपी टिकवून ठेवण्यासाठी कृषी हा कृषी प्रधान देश आहे आपलावाला, आणि शेतकऱ्यांनाच ती टिकवली.
जो सरकारने भाव ठरवून दिला त्या भावातही खरेदी नाही आज.
आणि ह्या सरकारने त्या गोष्टीची जाणीव असायला पाहिजे. हे सरकार त्या गोष्टीची जाणीव ठेवत नाही. आणि शेतकरी कसा आहे, शेतकऱ्याचा वाली नाही आहे कोणी महत्वाचं. शेतकऱ्यामध्ये युनिटी नाही आहे. शेतकरी सर्व पक्षामध्ये विखुरलेले आहे. आणि कोणताही नेता, कोणतीही शेतकऱ्याचा नेता जर समोर जर झाला तर त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये आमिष दाखवून त्यांना ते दाबून देते, प्रलोभन देऊन.
प्रलोभन देऊन प्रलोभन देऊन आम्ही दाबून
तर हे जे आहे तर हे योग्य रेट मिळाला पाहिजे शेतकऱ्याला.
नक्कीच. दादा, तुम्ही काहीतरी बोलणार होता, काय सांगाल? तू काय येत्या निवडणुकीमध्ये कसं कोण खासदार राहणार आहे, म्हणजे खासदार
आम्हाला खासदार आमदाराशी काहीही लेणं देणं उरलेलं नाही.
नक्कीच, पण आमदार आणि खासदार आता
कोणी कोणताही पक्ष येवो कोणताही पक्ष येवो कोणताही पक्ष शेतकऱ्याच्या बाजूने उभा आजपर्यंत राहिलेला नाही.
पण उभा राहिला पाहिजे, त्यासाठी तुमचं काय मत आहे?
कोणताच पक्ष नाही.
आमच्याकडे पर्यायच नाही की आज हा पक्षाला आम्ही वोटिंग करू तर तो आमचा पक्ष आज आज bjp चा झेंडा जर मी हातात घेत तर उद्या आम्हाला माहित नाही की तो bjp चाच राहीन का नाही, हे गॅरंटी नाही राहिली आहे.
कारण भाव वाढ
म्हणून
तो केव्हा काँग्रेसमध्ये जाईन. आज उदाहरण द्यायचं झालं तर दत्ता मेघे, जरा नाव घेऊन बोलतोय, ज्याचा पक्ष तिकडं जिधर दत्ता उधर जिधर सत्ता उधर दत्ता. आज जे मोठे राजकारणी झाले आहे, जिकडं सत्ता आली त्या पक्षात पुन्हा एंट्री.
शेतकऱ्याच्या बाजूने आज कोणताच पक्ष नाही.
त्याच्यामुळे सामान्य माणसाला किंवा सामान्य शेतकऱ्याला पक्ष निवडणूक याच्यात दूर ठेवा. याच्यात फक्त आम्हाला फक्त शेतकऱ्याच्या मालाला भाव पाहिजे, तो भावच नाही देत ना.
फक्त वाढलेले कधी कमी होत नाही.
आज जर शेतकऱ्यांनी पिकवणं बंद केलं ना, आज यांना पूर्ण देश खाली होऊन जाईल.
नक्कीच एकीकडे शेतकऱ्यां
इकडं डुकरं गावाचे, रोही गावाचे,
बरोबर, शेतकऱ्याच्या पक्ष मालाला भाव पाहिजे बस.
पण तुम्ही एकंदरीत पाहता वरच्या लेवलवरून पाहतो आपण, भाव वरून तय होतात, खालपर्यंत येतात.
वरती कोण बसले, वरती कोण बसले?
वर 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 जे आयोग बसले आहे त्यांनी करायला पाहिजे ना.
कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष राहते त्यांना करायला पाहिजे ना या सगळ्या गोष्टी.
कृषी मंत्री कशासाठी आहे? कृषी मंत्र्याच्या घरी थोडी पिकवते तो, कास्तकार करते का कृषी मंत्री कधी?
म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं आहे का की सगळ्यात मोठं म्हणजे देशात मोठे कामं केलेत, रोड बनवलेत, सगळं झालं, पण शेतकऱ्यांचे विषय मात्र बाजूला राहिले,
हो, मोठे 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 रोड बनवते, सर्व काही करते, पण शेतकऱ्याचा विषयच बाजूला करून टाकते आणि फक्त शेतकऱ्याला लालीपॉप देऊन देते का आपला अं, काही म्हणजे अं, स- माफ करतो, काही काही हे म्हणजे अं, अनुदान देतो, फक्त हे लालीपॉप देते मानव शेतकऱ्याला फक्त आपलं अं, गुपचाप करते.
अनुदान देतो. या निवडणुकीत शेतकरी आपला डाव साधेल की कसा राहील? तुमच्या मते शेतकरी काय करेल यंदा?
चालेल चालेल.
डाव साधेल?
शेतकरी आपला डाव आयुष्यभर कधी साधू शकत नाही, त्याला त्याच्यापाशी फुरसतच नाही आहे ना.
कारण
मेन गोष्ट म्हणजे फुरसत नाही आहे. तो आपल्या शेतीत पाहिन की राजकारणात पाहिन? तो आपला पाव पावसाळा आला शेतीत पेरणं करायचं ते पाहिन, बियाणं पाहिन की राजकारण पाहिन? आज एका गावात जर आपण गेलो तरी चार पक्षाचे चार लोक मिळतात, त्याला कुत्रा विचारत नाही, कुत्रा विचारत नाही गल्लीतलं तरी bjp, राष्ट्रवादी, काँग्रेस.
आता इथंच पहा ना, मुंबईतच कसं झालं, तिथंच तीन.
फक्त राजकारण, फक्त राजकारणा लोकांसाठीच बरं आहे, कास्तकारा लोकांसाठी राजकारण नाही आहे. कास्तकार कितीही झटला शेतात तरी त्याच्या शेतमालाला भाव नाही आहे.
रोह्याचा गाव आहे, डुकराचा गाव आहे. रात्रंदिवस आम्हाला मरमर कष्ट करायला लागते, जागी जायला लागते. रातची लाईन होती तर त्या त्यामुळे आता दिवसात जी झाली लाईन तर त्यामुळे आता आता एक कशासाठी रातभर दिवस म्हणजे आम्ही आम्ही समजा का रोही डुकराच्या जीव याच्यातून आम्ही निघून राहिलो.
इलेक्ट्रिक मीटर, इलेक्ट्रिक मीटर कशासाठी, कशासाठी कोणी मागितलं?
आम्ही म्हणजे डुक त्याच्या सरबा केंद्रामध्ये आहे. हा रात्रंदिवस मरमर करतो आणि हे कापसाचे भाव आणि तुरीचे भाव का भेटून राहिले आम्हाला?
त्याचं काय तुम्ही आता काय काहीतरी हे करा.
बाहेर देशातून आयात तेल कर करून भाव पाडून
हा,
दुप्पट करणार होते, दुप्पट करणार
टाकते.
आज आज आज
होते.
हा, बाहेर देशातून तेल आयात करते ना, भाव पाडून टाकते कास्तकार शेतकऱ्याचे.
यांना बोलू द्या, बोलू.
कसं आहे ना शेतीमालाचे.
वीज मीटर बद्दल तुम्ही बोलत होते.
आज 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 चार आज चार हजार रुपये सोयाबीनचा भाव आहे. तेलाचा भाव कमी झालेला दिसतोय का? नाही दिसत. पंधराशे रुपये सोळाशे रुपये पिपा आजही जाऊन राहिला. दुसरा झालं इलेक्ट्रिक मीटर. कास्तकारांना नाईटची लाईट देते. आज पंच्याण्णव वर्षाचे माझे आजोबा आहे, स्वतः स्वतः रात्रीच्या पाणी ओलतात शेतात जाऊन. त्यांची त्यांच्या जीवाची जबाबदारी कोण घेईल? सरकार घेतो? सरकार घेतोय का? आज अर्ध्या रात्री चार दिवस तुम्ही दिवसाची, अरे सहा आठच घंटे द्या ना, दिवसाची द्या ना. आम्हाला सरकारला एवढंच म्हणणं, आठच दिवस द्या, आठही दिवस आठ घंटे फक्त दिवसाची लाईन द्या. रात्रीचं कोण पाहिलं? एखाद्या मंत्र्याचा मुलगा किंवा मंत्री स्वतः जाते का पाणी ओलायला?
नक्कीच. दादा, तुम्ही काही सांगत होता.
माझ्या म्हणण्यानुसार उत्पन्न दुप्पट करणार आहे म्हणे, तर दुप्पट ना दहा क्विंटल पिकणारा कापूस वीस क्विंटल झाला. आणि भाव जे जे त्यावेळेस जे ज्यावेळेस मोदी साहेब निवडून आले म्हणा का कोणताही पक्ष जो आता सत्तेवर आहे तो आला त्यावेळेसही तेच भाव होते दहा हजाराचे, पण आता सात हजार आहे. आता हे दुप्पट कशामुळे समजत आम्ही?
मग या निवडणुकीत तुम्ही कसं बघता, इकडे ठाकरे, इकडे पवार साहेब आणि या हा
हे तीनही हे तीनही एक आहे, इकडे एक आहे, हे तिघही अलग आहे. इकडे दुसरा जर आला हा पक्ष सोडून आम्हाला बोला, आमचं नुकसान झालं.
नाही नाही, कोण कोणत्या पक्षात काही समजतच नाही. कोण कोणत्या पक्षात जाईल हे काही समजतच नाही.
मग निवडणुकीत मतदान कोणत्या आधारावर कराल?
हा हे महत्वाचा बाब आहे. मतदान तर करावंच लागेल. आम्ही ह्या मतदान आम्ही आमच्या मतानं करू. आता शेतकरी
काय म्हणा, जाहीरनामा वाचून
आता हा त्याच्यानुसार करू.
जाहीरनामा वाचू म्हणा.
नक्कीच अनेक शेतकरी आहेत, आपले मत व्यक्त केली, पक्षांवरती आपली मत व्यक्त केली, आपली भावना व्यक्त केली. यातूनही देश पातळीवरती जो शेतकऱ्यांचा भावाचा जो मुद्दा आहे तो मात्र ऐरणीवर आहे आणि याच मुद्द्याला घेऊन असे अनेक मुद्दे आहेत ज्यावरती प्रकाश टाकला, मात्र प्रामुख्याने त्यांच्या शेतमालाचा भाव आणि लागतचा खर्च यावरती ते प्रकाश टाकलेला आहे. आणि येत्या लोकसभा काही गोष्टी खासदारांनी केल्या, काही गोष्टी विसरलेत, मात्र शेतकऱ्यांचा हा मुद्दा या खासदारांनी तरी इथून पुढे रेटावा अशीच या शेतकऱ्यांची मागणी इथले वर्धेचे खासदार ramdas tadas यांच्याकडे केलेली आहे. सुरेंद्र रामटेके, Mumbai Tak, लोकसभा आढावा, वर्धा.